आशिया खंडातील सर्वात अचूक रिपोर्ट देणारी ॲजलस डायग्नोस्टिक घेऊन आली आहे खास महिला दिनानिमित्तानं bumper offer, complete care active woman. यामध्ये नऊ हजार एकशे पन्नास रुपयांचं पॅकेज आता फक्त चोवीसशे नव्याण्णव रुपयात. नव्वदहून अधिक टेस्ट पॅरामीटर्स. ऑफर फक्त तीस मार्चपर्यंत. Complete blood count, sugar, lipid profile, liver profile, kidney profile, H B A one C, thyroid profile, vitamin D, vitamin B twelve, serum iron यांसह ब्याण्णव टेस्ट या पॅकेजमध्ये उपलब्ध. यासोबतच स्मार्ट रिपोर्टही मिळतो. पासष्ट वर्षापुढील नागरिकांसाठी फ्री होम कलेक्शन आणि हो, कपलसाठी दहा टक्के एक्स्ट्रा डिस्काउंट. तेव्हा आजच संपर्क साधा साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. शेवगाव पोलिसांनी दमदार कामगिरी केली आहे. दोन गावठी कट्टे, आठ जिवंत काडतुसे, चार मॅगझिन, दोन स्कॉर्पिओ गाड्या आणि अकरा मोबाईल हस्तगत केलेत. अशा एकूण तेरा लाख पस्तीस हजार रुपये किमतीच्या मुद्देमालासह आठ आरोपींना जेरबंद करण्यात शेवगाव पोलिसांना यश आलंय. पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांना तीन एप्रिलच्या पहाटे साडेतीनच्या सुमारास गोपनीय माहिती मिळाली की संभाजीनगर जिल्ह्याच्या पैठण येथून दोन स्कॉर्पिओ वाहनांमध्ये काही व्यक्ती शेवगावकडे गावठी बनावटीचे कट्टे घेऊन येत आहेत. त्यानंतर पोलिसांनी क्रांती चौकात सापळा लावून पहाटे पाचच्या सुमारास दोन स्कॉर्पिओ एम एच सोळा ए बी चोपन्न चोपन्न आणि एम एच सतरा ए झेड एक्केचाळीस नव्याण्णव ही वाहनं पकडली. यात अंकुश महादेव धोत्रे, शेख आकिब जलील, सुलतान अहमद शेख, दीपक ज्ञानेश्वर गायकवाड, मुख्तार सय्यद सिकंदर, पापाभाई शब्बीर बागवान, सोहेल जावेद कुरेशी, आवेज जुबेर शेख यांना अटक केली आहे. तर त्यांच्याकडून दोन गावठी कट्टे, आठ जिवंत काडतुसे, चार मॅगझिन आणि दोन स्कॉर्पिओ गाड्या तसेच अकरा मोबाईल जप्त केलेत. एकूण तेरा लाख पस्तीस हजार रुपयांच्या मुद्देमालासह आठ आरोपींच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलंय. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक धरमसिंग सुंदरडे हे करतायत. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.